CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दीपावली निमित्त खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या शेतमळ्यामध्ये स्नेहभोजनाचा कार्यक्रम. हदगाव आष्टी येथे हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर साहेब यांनी आयोजित करण्यात आलेल्या स्नेहभोजन कार्यक्रमानिमित्त हिंगोली लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीतील नेते मंडळींसह उमेदवार उपस्थित होते. यावेळी माजी केंद्रीय ग्रामविकास मंत्री तथा शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सूर्यकांता पाटील, हदगाव हिमायतनगर आमदार माधवराव पाटील जवळगावकर, कळमनुरीचे उमेदवार संतोष टारफे साहेब, उमरखेडचे उमेदवार साहेबराव काळंबे साहेब यांच्यासह आघाडीतील नेते मंडळी होते. यावेळी हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करिता संतोष टारफे साहेब म्हणाले की हदगाव हिमायतनगर विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या पाठीशी आदिवासी समाजाने उभे राहून सर्वाधिक मताधिक्याने माधवराव पाटील जवळगावकर यांना निवडून आणू. येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचे सरकार आली तर आपल्या आदिवासींच्या विकासासाठी आपण जास्तीत जास्त प्रयत्न करू. महाविकास आघाडीचे उमेदवार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू आणि निवडून आणू. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शिवाजी खुणे, हदगाव, नांदेड.
सुद्धा आमच्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. त्यांच्यामार्फत आमच्या इकडे सुद्धा त्यांचं पाठपुरावा आहे की त्यांनी आम्हाला मदत करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केलेला आहे. त्यामुळे इथल्या सुद्धा माझ्या बांधवांना विनंती आहे की आपण त्याच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहा. महाविकास आघाडीला आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आपल्या आदिवासीच्या उत्थानासाठी किंवा आदिवासीच्या विकासासाठी आपण जास्ती आणखीन प्रयत्न करू. साहेबांची निशाणी पंजा आहे.
येणाऱ्या 20 तारखेला होत असलेल्या मतदानामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी मी उभा आहे. माझी निशाणी पंजा आहे, तर सगळ्यांनी मला या ठिकाणी पंजा या निशाणीवर मतदान करून मला या ठिकाणी विजयी करावं ही विनंती करतो. त्याचं कारण की जे सरकार 2.5 वर्षाखाली धोके देऊन या ठिकाणी सत्तेवर आलं, त्या सरकारने शेतकऱ्याची या ठिकाणी एवढी मोठी त्या ठिकाणी नुकसान केलं की शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये कुठलाच या ठिकाणी निर्णय नाही. घोषणा एवढ्या करतात की अंमलबजावणी कुठलीच होत नाही. आणि या ठिकाणी आज जर पाहिलं, माझा शेतकरी आज एवढा संकटामध्ये आहे. सोयाबीन या ठिकाणी 3500 रुपये विकायला लागायला, कापूस या ठिकाणी 5,000-5,500 रुपये विकायला लागायला, की यांनी सांगतात की आम्ही 4800 रुपये हमी भाव देतो, पण कुठं सोयाबीनचं खरेदीच केंद्र चालू नाहीत, तर शेतकऱ्यांना कुठं जायचं? आणि शेतकरी काय त्याच्यासारखं ते खोकेवाले आहेत, शेतकरी काय त्याच्यासारखं कुठं काही माल स्टॉक करून ठेवू शकत नाही. शेतकऱ्याचं ते आपण म्हणतो ना, हातावरलं पोट आहे. सोयाबीन निघालं त्याला पुढचं चण्याचं त्या ठिकाणी पाहायला लागते, गव्हाचं पाहायला लागते, चणा विकून त्या ठिकाणी पुढचं प्रपंच करायला लागते. म्हणून शेतकरी आज मी माझ्या माहितीप्रमाणे 90% शेतकऱ्याकडे या ठिकाणी सोयाबीन नाही, सगळ्यांनी त्या ठिकाणी सोयाबीन विक्री केली. आणि आज आता पुढे चालून गव्हर्नमेंट ते सोयाबीनचं केंद्र चालू करत त्या ठिकाणी शेतकऱ्याला काही उपयोग होणार नाही. आणि मुळातच जे गव्हर्नमेंटच शेतकऱ्याच्या विरोधात आहे. कारण ऊसाचे कारखाने, आता मला काय म्हणायचं, ऊसाचे कारखाने ऑक्टोबरमध्ये चालू होतात. यांनी काय केलं यावेळेस, ऊसाच्या कारखाने 1 डिसेंबरला चालू करा म्हणून त्यांनी आदेश काढला. कमाल आहे, शेतकऱ्याला काय चौकून तुम्ही मारायचं, देशोघडीला लावायचं का, एक हातामध्ये काही त्यांनी हे घेतल्यासारखं झालं. अहो, कारखाने या ठिकाणी चालू झाले तर आमचा शेतकरी सप्टेंबरमध्ये ऊस लावते. का लावते? की आपल्या ऊसाचं उत्पन्न यावं, आपला ऊस लवकर कारखान्याला जावं. तर सप्टेंबरचा ऊस जर डिसेंबरमध्ये गेला तर आजच 3 महिने पुढे चालला. म्हणजे शेतकऱ्याचं यांना काही घेणं देणं नाही. मी तर वेगळंच ऐकलं की मतदानासाठी काहीतरी तारीख पुढे ढकलली म्हणे. अरे वा सरकार, म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी जर तुम्ही शेतकऱ्याला मारत असाल तर याच्यापेक्षा मोठं पाप यांनी कोणतं केलं नाही. त्यांना मी एकच आव्हान करतो, शेतकरी असो, शेतमजूर असो का या ठिकाणी ग्रामीण भागातला व्यापारी असो, आज व्यापारीसुद्धा परेशान आहे. ते म्हणजे आज माझ्यामध्ये ते तुमचं काय GST, तुमचा तो जे काही समजा त्यांनी या ठिकाणी निर्बंध लावले त्याच्यामध्ये सगळेच परेशान आहेत. सगळेजण या ठिकाणी कदरले, सगळेजण म्हणाले की 20 तारीख केव्हा येते आणि या सरकारला केव्हा आपण खाली खेचू. म्हणून मी सगळ्याला विनंती करतो, अशा सरकारला, असे राज्यकर्त्याला त्यांची जागा दाखवण्यासाठी 20 तारखेला महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये आणावं, अशी सगळ्या मी जनतेला आपल्या माध्यमातून विनंती करतो.
परवा हिमायतनगरमध्ये मुख्यमंत्री यांची सभा झालेली आहे आणि त्या सभेमध्ये तुमच्यावर आरोप लावण्यात आलेले आहे की निष्क्रिय आमदार म्हणून, आणि याबद्दल आपली काय प्रतिक्रिया राहील?
आता मला काय म्हणायचं, ज्यानं कोणी या ठिकाणी निष्क्रिय आमदार म्हणून आरोप केला, कोण केला हे मला माहीत नाही, पण ज्यांनी केला असेल त्या ज्या व्यक्तीचं मला समजलं असं कोणी केलं तर मी म्हणण्यापेक्षा मी सांगलं असतं की ज्यांनी आरोप केला त्याची काय जनमानसामध्ये अवकात आहे, जनमानसामध्ये त्याची काय किंमत आहे आणि जनमानसामध्ये ते कोणाच्या का उपयोगी पडले हे तर मला सांगता आलं असतं. कारण आज मी सांगतो, मी एक कालच नाही, मी 2 टर्म आमदार आहे. मी 2 टर्मचा आमदार असून सुद्धा मी जमिनीवर आहे. की आज मी कोण आहे तुम्ही जनतेला विचारू शकता की माधवराव पाटील हे काही आमदार झाला म्हणून काही हे केलं नाही.
माधवराव पाटलाचा, माधवराव पाटलाचा.
आम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये राहून काम करणारा मी व्यक्ती आहे. त्याच्यामुळं हो. आणि दुसरं सांगायचं म्हणजे या हदगाव हिमायतनगर तालुक्यामध्ये ग्रीड नावाची योजना आहे वॉटर सप्लायची, जी योजना महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नंबर 1 वर जर चालू असेल काम तर ते हदगाव हिमायतनगरचं चालू आहे. आज माझ्या मतदारसंघातली ग्रीडच्या योजनेचं 75% काम पूर्ण झालं, जे महाराष्ट्रामध्ये टॉप मोस्टला आहे. पेनगंगेच्या नदीच्या पात्रावर 4 बॅरेज मी मंजूर केले या ठिकाणी. त्या 4 बॅरेजचे वर्क ऑर्डर झाली, त्याचंही काम त्या ठिकाणी चालू होणार आहे. आज तुम्ही पाहता हदगाव हिमायतनगरमध्ये कोण्याही भागात जा, तुम्हाला त्या ठिकाणी रस्त्याचा अभाव दिसणार नाही. त्या ठिकाणी पूर्ण रस्त्याचं काम केलेलं आहे. आणि जे कॅनल या ठिकाणी आहे त्या कॅनलची बऱ्याच दिवसापासून तर त्या ठिकाणी मेंटेनन्स झालं नव्हतं, त्यासाठी जवळपास 200-250 कोटी रुपये या मतदारसंघाच्या कॅनलच्या कामासाठी मंजूर केले. हे काय उगाच आले का? जर एका दिवस मी काम केलं नसतं तर हे कुठून आलं असतं? म्हणून या जनतेच्या आशीर्वादाने मी या मतदारसंघामध्ये जे काही मला करता आलं ते केलं. मग शेतकऱ्याच्या अडचणीमध्ये, शेतकऱ्याच्या पिकासाठी, शेतकऱ्याच्या पीक विम्यासाठी वारंवार त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सुद्धा मी त्या ठिकाणी वरचेवर जेव्हा जेव्हा अडचण आली त्यावेळेस मदतसुद्धा आम्ही त्या ठिकाणी केली. हे असं निष्क्रिय कोणी म्हणण्यापेक्षा मला माझ्या जनतेने म्हणावं त्यावेळेस मी सांगेल, अशा या स्वतःला आणि स्वतःची पाठ स्वतः थोपटून घेणाऱ्याला त्याला मी किंमत देत नाही. मी जनतेला त्या ठिकाणी.
काय?